अक्कलकुवा तालुक्यात आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते विकास कामाचे भूमिपूजन. आमशा पाडवींनी विकास कामाचा लावला धडाका. अक्कलकुवा तालुक्यातील ग्रामस्थांमध्ये समाधान. उद्घाटनाला शिवसैनिकांची उपस्थिती. विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते व समाज कल्याण सभापती शंकर आमशा पाडवी यांच्या उपस्थितीत अक्कलकुवा तालुक्यात विविध विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले. यात प्रामुख्याने डिगी आंबा येथे संरक्षण भिंत कामाचे भूमिपूजन, भोयरा येथे रस्ता कामाचे भूमिपूजन, भराडी पादर येथे विविध विकास कामाचे भूमिपूजन, आंबाबारी येथे पुलाच्या कामाचे उद्घाटन, नवा नागरमुथा ते घुनशी RCC रस्ता कामाचे उद्घाटन, नवा नागरमुथा व गावांतर्गत रस्ता कामाचे उद्घाटन, खापर कोराई, मोठे उदेपूर, खडकुना, गुली उंबर, शेलटापाणी या ठिकाणी विकास कामाचे उद्घाटन, महुपाडा येथे रस्ता व पुलाच्या कामाचे उद्घाटन, इतर विकास कामांचे उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी पदाधिकारी, सरपंच आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अक्कलकुवा तालुक्यातील राशिंगपूर गटमधून जे विविध कामे आहे आणि त्याच्या उद्घाटनासाठी आज सर्व सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद मेंबर सर्व उपस्थित आहे. जे विकास कामामध्ये काँक्रीट रस्ते आहे, डांबरीकरण आहे, पूल आहे, त्याच्यामध्ये बजेटमधले कामे आहे आणि या राशिंगपूर गटामध्ये जे कामे आहे ते 60 कोटीचे कामे आहे. आज जे उद्घाटन करून राहिलं त्याच्यामध्ये बाकी आहे, उद्या अजून सकाळी दुसरे उद्घाटन आहे. आणि किती वर्षापासून हे कामे झालेले नाही होते, पण या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री शिंदे साहेबांबरोबर मी जुडलो आणि त्यांना या भागाची परिस्थिती आम्ही सांगितले की आमच्या भागामध्ये अजून रस्ते झाले नाही. ज्या विधानसभामध्ये ज्या उमेदवाराला निवडून देतात त्यांना फक्त खोटे आश्वासन देऊन नारळ ठोकत फिरत होते, पण आम्ही जे भूमिपूजन करण्यासाठी आलो आहे, आम्ही जे कामे मंजूर करून आणले आहे त्याच्या भूमिपूजन करत.
मी शंकर आमशा पाडवी, रायसिंगपूर गट, आज विविध विकास कामाचे उद्घाटन विविध गावामध्ये करत आहे. त्याच्यामध्ये पुलाचे कामं, कॉन्क्रीट रस्ते, डांबर कामं आणि मीनी जेव्हा जिल्हा परिषद गटामध्ये उभा राहण्याच्या पहिले जे आश्वासन दिलं होतं ते मी ज्या गावामध्ये विकास कामं झाले, आतापर्यंत 35 वर्ष होऊन गेले केसी पाडव्यांनी जे लोकांना हसवत फिरतोय, त्यामुळे मी आता विधानसभामध्ये 120 कोटीचे कामं मंजूर झालेले या गटात, त्या गटाचे उद्घाटन करत फिरतोय आतापर्यंत.
MDTVसाठी संजय मोहिते, शहादा. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.